नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त झणझणीत असा तर्रीदार गावरान पद्धतीचा मटणचा रस्साची रेसिपी बघणार आहोत. ही हा मटणचा रस्सा तुम्ही भाकरी, चपाती, पोळी कशाबरोबरही खाऊ शकता, एकदम अप्रतिमच लागतो. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत एक असा छान असा आपण मसा ताजा मसाला तयार करणार आहोत, त्यामुळे एकदम असा चविष्ट मसा मटण रस्सा तयार होतो. तर सर्वात आधी मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा धुवून घेतलेलं आहे. आता मटणा मटणाला लावून घेणार आहे एक मोठा चम्मच हळद आणि मीठ आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आणि या प्रकारे मी मटणाला असं टॉस करून घेणार आहे. यामुळे काय होतं, सर्व बाजूनी हळद आणि मीठ मटणाला व्यवस्थित लागतंय. आता अर्धा तास हे मटण आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासानंतर मी इथे एका कुकरमध्ये तेल, साधारण एक छोटा चम्मच तेल घेतलेला आहे. गॅस मी इथे चालू केलेला आहे आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा मी इथे घेतलेला आहे. कांदा तेलामध्ये छान असा मऊ होईतोपर्यंत परतून घ्यायचा आणि एक तेजपत्त्याचं पान मी यामध्ये टाकलं आहे. त्यामुळे काय होतं, आपला जो अळणी रस्सा तयार होतो त्याला एकदम छान अशी चव येते. कांदा थोडासा मऊ झाला की यामध्ये मटण टाकून घेऊ. मटणाला आपण अजिबात पाणी राहू दिलं नव्हतं, पण जे मीठ टाकलं होतं मटणामध्ये त्यामुळे मटणाला असं पाणी सुटलेलं आहे. आता मटण चांगलं तेलामध्ये असं परतून घ्यायचं, याच्यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे असंच आपल्याला राहू द्यायचं आहे आणि यावर एक प्लेट ठेवायची, यावर टाकायचं पाणी आणि साधारण दहा मिनिट मध्यम आचेवर हे आपल्याला मटण असं उकडून घ्यायचं आहे. मटणामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. साधारण दहा मिनिटानंतर बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि मटणालाही असं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. आपण मटणामध्ये अजिबात पाणी टाकले नाही तरी तुम्ही बघू शकता मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. या प्रकारचं जर आपण मटण शिजवलं तर आपला अळणी रस्सा एकदम छान असा चविष्ट तयार होतो. आणि डायरेक्टच आपण मटणामध्ये पाणी टाकलं तर मटण असं म्हणजे थोडंसं पानचटसारखं लागतं. आता तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे अळणी रस्सा किती पाहिजे, तुम्हाला मटणाचा रस्सा किती पाहिजे त्यानुसार पाणीचं पा प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता इथे कुकरचं झाकण लावून घेऊया आणि साधारण तीन शिट्ट्या आपल्याला मध्यम आचेवर या काढून घ्यायच्या आहे, कारण आपण आधीही दहा मिनिट मटण शिजवलेलं होतं. तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
तोपर्यंत आपण एक छान असा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे दहा ते बारा मिरे, चार ते पाच लवंगा, एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, दोन चम्मच धने, एक जावित्री, दोन हिरव्या विलायती, दोन मसाला विलायती, दोन तेजपत्त्याची पाने, एक छोटा चम्मच जिरे आणि एक छोटा चम्मच खसखस. हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, गॅस मी इथे चालू केलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. गॅसचा पॉवर मध्यमच ठेवायचा, मंद मंद ते मध्यमच गॅसचा पॉवर ठेवायचा, एकदम जास्त करायचा नाही. आणि इथे मी दालचिनी, तेजपत्ता आणि जे आपलं चक्री फूल आहे त्याचे असे तुकडे करून घेतले आहे, म्हणजे मसाले छान असे सर्व व्यवस्थित परतले जाईल. मसाले छान परतलेले आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. मसाले एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि याचं बारीक असं छान असं आपल्याला पावडर तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. इथे मी एका कढई गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये टाकणार आहे एक छोटा चम्मच तेल. जे खोबऱ्याचे काप आहे तेही आता आपण भाजून घेऊ. तांबूस रंगावर हे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे मी जे आपला खोबऱ्याचा असा गोटा असतो त्यातला जी अर्धी वाटी असते त्यातलं अर्ध खोबरं मी वापरलं आहे. साधारण ही चाळीस ग्राम खोबरं आहे. खोबरं छान भाजून झालेलं आहे, याला काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे असे उभे आणि पातळ असे काप कापून घेतलेले आहे. तेही आपल्याला छान असे तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच आपल्याला हे असे तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता कांदाही छान असा आपला भाजलेला आहे. आता यातच टाकणार आहे मी लसूण, आलं आणि हिरवी मिरच्या. तर इथे मी एक मोठी गड्डी अशी लसूण घेतलेला आहे, दोन इंच आलं, आल्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि तीन हिरव्या मिरच्या, मिरच्याचे असे तुकडे करून घेतले आहे. मिरच्या, आलं, लसूण आणि कांदा आपल्याला हे मध्यम आचेवर असं छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता लसणावर असे छान असे इथे असे छोटे छोटे असे ब्राऊन असे डाग पडलेले आहे, म्हणजे लसूणही आपलं छान झालेलं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता हा मसाला पूर्ण थंड होऊ द्यायचा, नंतरच आपल्याला हा मिक्सरमधून काढायचा आहे. सर्वात आधी आपण खोबरं बारीक करून घेऊ. मसाला तयार करताना खोबरं पहिले बारीक करून घ्यायचं, नाही तर मग मसाल्यामध्ये खोबऱ्याचे जाडे जाडे तुकडे राहतात. मसाला खोबरं जर असं बारीक करून घेतलं तर त्याची छान अशी पावडर होते, तुम्ही बघू शकता. आता यातच टाकायचं आपल्याला जो आपण मसाला कांदा, लसूण, आला आणि हिरव्या मिरच्या केलेला आहे तो मसाला. पण हा मसाला पूर्ण थंड होऊ द्यायचा, नंतरच मिक्सरमध्ये टाकायचा. आता यावरच टाकणार आहे थोडीशी मुठभर कोथिंबीर. कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी आणि छान अशी बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मसाला आपला एकदम छान तयार आहे. आता आपण मटण रस्सा तयार करायला सुरुवात करूया. आणि मटणही इथे छान शिजलेलं आहे, पूर्ण कुकरही आपला थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता मटण छान असं शिजलेलं आहे. कुकर उघडताना सर्वात पहिले कुकर कोमट होऊ द्यायचा, त्याची शिट्टी काढून घ्यायची, त्यामध्ये पूर्ण वाफ जाऊ द्यायची, नंतरच कुकर उघडायचा. गरम गरम गॅसवरून काढल्या काढल्या कुकर उघडायचा नाही. मी इथे तुम्हाला दाखवते मटण बघा एकदम छान असं शिजलेलं आहे. आता आपण मटण रस्सा तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे मोठा असा गंज घेतलेला आहे, त्यामध्ये टाकणार आहे मोठे चार मोठे चम्मच तेल. गॅस मी इथे चालू केलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे आपलं जे हिरवं वाटण तयार केलं होतं आपण, आलं लसूण खोबरं सर्व ते वाटण, आणि हे मन मध्यम आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि जेव्हा वाटण टाकलं हे तसं आपल्याला सतत असं फिरवतच राहायचं नाही तर ते करपते आणि करपल्यावर चांगलं लागत नाही. तुम्ही बघू शकता आता इथे छान असं वाटणाला कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊ आपण जो आपण गरम मसाला तयार केला होता तो मसाला. मी इथे पूर्ण मसाला वापरणार आहे आणि एक मोठा चम्मच मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण अर्धा मिनिट आपल्याला हे सर्व तेलावर परतून घ्यायचं आहे. हे छान परतलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊ जे शिजलेलं आपलं मटण आहे ते मटण आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि साधारण पाच ते सहा मिनिट हे आपल्याला असंच याला छान उकळी येऊ द्यायची आणि पाच ते सहा मिनिट आपल्याला हे असंच मध्यम आचेवर शिजू द्यायचं आहे. तुम्ही इथे मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि कारण आपण आधी शिजताना मटण शिजताना मीठ टाकलं होतं तर चवीनुसार तुम्ही इथे मीठ वापरू शकता. तुम्ही बघू शकता मटणाला किती छान अशी तर्री आलेली आहे, एकदम छान असं आपलं मटण झालेलं आहे. आता इथे मी साधारण पाच ते सात मिनिटानंतर इथे मी यावर टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस मी इथे बंद केलेला आहे. एकदम झणझणीत तर्रीदार गावरान पद्धतीचा आपला मटण रस्सा तयार आहे.
माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद.